नमस्कार, मी Sunita Patil, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. खूप अवतारात दिसते ना, खूप थकली आहे मी. आणि आता उद्या शूट आहे तर त्याची प्री प्रोडक्शन करावं लागतं, तयारी असते. सो आता त्याच्यामध्ये बिझी होते आणि आता कुठे जराशी स्थिरावलेली आहे. काम करण्यापेक्षा जास्त करून ना थंड आणि गरम ह्या वातावरणामुळे थोडंसं माझी तब्येत डामडौल होते. एनिवेज, एक दोन तीन महिन्यापूर्वी एक छोटंसं मी महामंडळाचं काम केलेलं होतं, तर त्या कामाबद्दल काही गिफ्ट्स वाटण्यात आले होते. तर ते गिफ्ट्स मला, मी मुंबईला असल्याकारणाने, म्हणजे डोंबिवलीला असल्याकारणाने मला ते मिळालेलं नव्हतं. सो मी आता इथे आलेली आहे शूटिंगसाठी. सो मला माझं गिफ्ट मिळालेलं आहे. सो गिफ्ट काय आहे याची मला उत्सुकता आहे, तर आपण आपलं गिफ्ट चेक करूया. मी माझ्या स्क्रिप्टचं काम करत होते आणि हे माझं गिफ्ट आहे. बघूया गिफ्ट काय आहे. अरे देवा, कसं खोलू? हां, हे असं खोलायचं आहे. उप्स, ओ चाय का मग आहे. वाव वाव वाव, मस्त. माझे दोन मग तुटलेलेच आहेत ऑलरेडी. येस, निर्मिती संवाद. <laughs> एक सेकंड ना, असं आपण फिरवूया. M R B foundation, we make a life of what we give, we make a life by what we give. आणि हे निर्मिती संवाद छान आहे ना मग? येस, माझे दोन मग तुटलेले आहेत आणि मला आता हे वापरण्यासाठी मिळणार आहे. सो गिफ्ट खूप छान आहे. Thank you so much.